मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात प्रसिद्ध प्रेरणादायी व्याख्याते वसंत हंकारे यांचे ज्वलंत व्याख्यान बाप समजून घेताना न समजलेले आई बाप. सामाजिक कार्यकर्ते श्री गोकुळ निगळ आणि माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांच्या वतीने सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालयात प्रसिद्ध व्याख्याते माननीय वसंत हंकारे यांच्या प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हंकारे म्हणाले, आई जगज्जननी असते, पण बाप तो बापच असतो. हिरे मोती पायाखाली असले तरी आई बापासमोर कधीही मान खाली करता कामा नये. व्यसन करायचं असेल तर आई बापांची मान अभिमानाने उंच करायला हवी असे व्यसन करा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी जसं कर्तव्य आपल्या मूल्यांचा वारसा पुढे नेला तसाच आदर्श युवांनी घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. बाप मुलीला तळहाताच्या फोडासारखे जपतो. ती मोठी होते, शिकते, वाढते आणि तिच्या लग्नाच्या वेळी बाप पहिल्यांदाच खऱ्या अर्थाने तुटतो. जे दुःख आयुष्यात कधीही व्यक्त केले नाही ते अश्रू त्याच्या डोळ्यात उतरतात. तोच खरा बाप. या व्याख्यानादरम्यान अनेक नागरिकांच्या डोळ्यात पाणी तरले होते. महिला पुरुषांनी भावनिक अनुभूती घेत कार्यक्रम संस्मरणीय केला. या कार्यक्रमास गोकुळ निगळ, सीमाताई गोकुळ निगळ, इंदुबाई नागरे, उषाताई शेळके, सौ आरती नागरे, सौ रोहिणी देवरे, सौ योगिता भदाने, योगेश गांगुर्डे, बाळासाहेब पोरजे, किसनराव खताळे, बाळासाहेब ढिकले, भिवानंद काळे, धीरज शेळके, रवींद्र देवरे, प्रकाश महाजन, केशव निगळ, अभिषेक दिलीप निगळ, संजय निगळ, संजय कोठुळे, रवी पालवे, लोकेश कटारिया, अमित मांडवे, अतिश काळे, रोहित घुले, अनिल अहिरे, दिनेश काळे, प्रशांत घोगरे तसेच सातपूर कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार अभिषेक गोकुळ निगळ यांनी मानले.
वर्ग आज खरं तर महालक्ष्मीचा दिवस आहे, त्यामुळे महिला वर्ग थोड्या आज बिझी आहे, लग्न पण खूप आहेत, पण सरांचा टाईम आम्हाला आज मिळाला. म्हटलं आज कार्यक्रम घ्यायचा आहे, अचानक ठरलं सगळं आणि हा योग जुळून आला. मी प्रथम सगळ्यात पहिले साहेबांचे खूप हंकारे साहेबांचे खूप आभार मानते की त्यांनी आज आपल्याला वेळात वेळ काढून आज आपल्याला इथे आपल्यासाठी उपस्थित राहिले आहे. आणि महत्त्वाचं इथले शाळा असतील, इथले शिक्षकवृंद यांनी आपल्यासाठी वेळ देऊन, तसंच माझे ज्येष्ठ नागरिक संघातले महिला मुक्तीच्या योगासंगीत बाकीच्या सगळ्या ज्या मावश्या सगळ्यांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आणि एकच सांगते, आपलं कुटुंब आपली जबाबदारी या विचाराने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज तुम्ही बघत आहात मालेगावमध्ये जी गोष्ट झालेली आहे ही हृदय हळवून टाकणारी आहे आणि त्या गोष्टीतून थोडासा संदेश असा वेगळा जातोय की आपले मुलं भरकटताय, मुली भरकटताय आणि आपल्याला कुठेतरी मान खाली घालण्याचा हा वेगळा अनुभव यायला लागला आहे. आज काल झाल्यानंतर परत आज मालेगावमध्ये परत तीच गोष्ट झाली आहे. आज आपलं भविष्य हे कुठेतरी मुला मुलींमुळे आपल्या आईवडिलांना खाली बघण्याची वेळ येते आणि त्यात आज पंचावन्न वर्षाच्या मुला माणसांनी असं केल्यानंतर जी मुलगी आई आज आपल्या मुलाला बाहेर पा टाकू का घरात घेऊन जाऊ का, ती आज म्हटलं तर खरंच की गर्भवती माई म्हणते की माझी मुलगी फक्त सुरक्षित पोटात आहे, ती वेळ आज आली की त्या मुलीला कसं सांभाळू हा विचार पडलेला आहे. म्हणून मी एकच विनंती करेल सगळ्या प्रभागातल्या लोकांना की आज आपण ही वेळ अशी येऊ नये म्हणून सगळ्यांनी सक्षम होऊन मुलांना संस्कार, संस्कृती आणि आपला जो पाया आहे तो भक्कम करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे. तर आपण सगळ्यांनी याचा एकच विचार करायचा की यातून आपल्या मुला मुलींना, आपल्या परिवाराला आपण कसं सक्षम करू शकतो. आणि साहेबांचे इतके सुंदर कार्यक्रम असतात की बघितल्यानंतर असं वाटतं की खरंच आज हे गरज आहे आणि तळमळीने एवढे सांगतात की ती तळमळ प्रत्येकाच्या मनात पाहिजे आणि ध्यानात पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सगळे इथे उपस्थित राहिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांचे कोणाचे नावं घ्यायचे राहिले असतील मी त्यांची पण एक क्षमा मागते, कारण वेळ खूप झालेला आहे. तरी आपल्या सगळ्यांना परत एकदा तुमचे सगळ्यांचे आभार मानते. जय हिंद, जय.
हे पोरी, तू तुझी ओळख विसरलीस बघ. आई बापानं दिलेली तुझी तू ओळख विसरलीस बघ पोरी. माझ्या छत्रपतींनी, माझ्या जिजाऊन, माझ्या बुद्धांनी तुला दिलेली ओळख विसरलीस म्हणून हरामखोर कुत्रे घराघरामध्ये शिरू लागले बघ. तीन वर्षाची माझी यज्ञ बाळ बळी पडली बघ याला. हे असे हरामी कुत्रे साताऱ्याच्या घरामध्ये शिरून त्या नालायक हरामखोरानं डोक्यामध्ये दगड घातला बघ. का, कशासाठी? कारण पोरीनो तुम्ही कोण आहात याची ओळख तुम्ही विसरला पोरीनो. हे.
तुला तुझी ओळख तयार करून देतो बाप, एका मिनिटामध्ये ओळख तयार करून देतो बाप. पोरी हे बाप, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बाप. हे पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बाप. पिशवीमध्ये एक लुगडा होता बाप, अंगावरती एक लुगडा होता बाप. एवढीच तिची संपत्ती होती बाप. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. हे समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती बाप. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. सगळं काही ती माऊली सहन करत होती. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. हे ती माऊली एका पडक्या वाड्यामध्ये जायची, अंगावरचा शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करायचे, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवायचे आणि समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आहे शिकवायची. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. हे पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बा पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, हे तुझ्या आई बाबाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, तुला कुत्र्या मांजराच्या समोर टाकावं. पोरी वेळ पडला तर तुला मिक्सर मध्ये घालून बारीक करावं, तुझ्या डोक्यामध्ये दगड घालून तुला ठेचावं आणि पोरी तुला परदेशामध्ये विकावं. एवढी स्वस्त नाहीस पोरी तू. हे छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. हे शील सत्यप्रियता शास्त्रप्रयोग स्वराज्य स्वप्न विजयकांक्षा विजय लक्षणा विजय वर्धिनी विजयांना बळ देणारी प्रेरिका वाकचातुर्य गांभीर्य दक्षता मनोधैर्य निर्भयता कुल कन्या कुले धन्या महितान्वया जगदंबा आदिशक्ती राष्ट्रमाता म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी खरी ओळख आहे बघ. हे ही ओळख कधी विसरू नको पोरी. हे पोरा, हात जोडून सांगतोय बाप, हात जोडून माझ्या लेकरांना तुम्हाला सांगतोय, हे बाप तुम्हाला आवडत नाही, कारण बाप सांगतो व्यसन मुक्त राहा, बाप सांगतो विमल गुटखा खाऊ नका, आणि कुठला तर पडद्यावरचा बेगडी नायक येतो आणि तुम्हाला म्हणतो विमल खाऊ, गुटखा खाऊ, रमी खेलो, ते तुमचे आदर्श झाले. आणि हा बाप तुमचा आणि हा वसंत हंकारे तुमचा दुश्मन झाला, कारण तुम्हाला निर्व्यसनी राहा म्हणून सांगतो. पण ऐक राहा, ए बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही पोरा. बाप तो बाप होता रे. बाप सांगतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावतो, आणि तेच पोरग ज्या वेळेला व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकतं त्या बापानं जगायचं कसं पोरानो? ज्याला बापाला ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शट्टू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजाची पोरानो, ही माती माझ्या संभाजी राजाची. वय वर्ष बत्तीस आहे संभाजी राजांचा. संभाजी राजाला कैद झालेले आहे. एकोणचाळीस दिवस संभाजी राजाच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहे. आमोशेची ती रात्र आहे, ती रात्र सुद्धा थरथर कापत आहे. हे मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे, मृत्यूला सुद्धा घाम सुटलेला आहे. हे पण माझ्या राजाच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र यत्किंचित कमी झालेलं नाही. आणि मृत्यूच्या दारामध्ये, मृत्यूच्या दारामध्ये हे हे औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, हे संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में ना, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला मृत्यूच्या दारामध्ये माझ्या संभाजी राजा औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केले तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही. कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं राष्ट्रधर्म, मला हे माझे पूर्वज कळालेले आहेत, या देशाचा या मातीचा इतिहास मला कळालेला आहे. पोरा, तुला तुझा बाप कळाला खरे, म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे माझ्या लेकराला. ज्या
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम. आणि महत्वाची गोष्ट एक आहे की सर्वजण एवढ्या थंडीमध्ये एकदम शांतपणे सरांचं सगळं गोष्ट ऐकली, हीच आज या पूर्ण या मोठ्या कार्यक्रमाचं यश. आणि महत्वाची गोष्ट तर सर सरांना कधी मी फोन केला तर सर मला लेकरूच म्हणतात. काय रे लेकरा, काय रे लेकरू, झाला का तुझं सगळं कार्यक्रमचं सेटअप? म्हणजे सरांशी बोलताना असं कधी वाटलं नाही की सर एक समाज प्रबोधनकार आहेच, परंतु सर ज्या पद्धतीने आज समाज प्रबोधनकार ठिकाणी जे सगळ्या गोष्टी करतायत त्या मला तरी नाही वाटत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकतं. आणि माझं एक महत्त्वाचे एक असं म्हणणं होतं सर की मी माननीय आमचे जे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मी त्यांना देखील भेटून या कार्यक्रमाची सर्व कल्पना देणार आहे. आणि परत पुन्हा एकदा तुम्हाला या सातपूर नगरीमध्ये येऊन असाच यापेक्षाही डबल मोठ्या संख्येमध्ये तुम्हाला हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे व तुम्ही इथे उपस्थित राहिलात व सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यानंतर सर्व पत्रकारांचे तसेच ज्येष्ठ नागरिकांचे व आमच्या शिवसेना सातपूर पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. अशी साथ आमची कायम असू द्या आणि सर्वांनी एकदा जोरदार वसंत हंकारे सरांना या छान अशा व्याख्यानाबद्दल टा-, जोरदार टाळ्या द्यायच्या. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आपल्याला या शाळेच्या प्रांगणात सुंदर असा कार्यक्रम करण्याची संधी मिळाली, त्या छत्रपती शिवाजी विद्यालयाचे सर्व.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.